जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
शेतमालाला करातून सूट मिळण्यासाठी लवकरच निर्णय घेणार आमदार खताळ. नेहरू चौकातील शेतकऱ्यांशी आमदार अमोल खताळ यांनी साधला संवाद. कष्टाने पिकविलेला शेतमाल विक्रीतून थोडेफार पैसे मिळत असतात, परंतु नगरपालिका शेतकऱ्यांकडून सुद्धा कर वसूल करते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती काही पडत नसण्याची तक्रार शेतकऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली. शेतकऱ्यांच्या तक्रारीची गंभीर दखल घेत शेतकऱ्यांच्या शेतमालाला नगरपालिकेच्या करातून सूट देण्यासंदर्भात लवकरच मुख्याधिकाऱ्यांशी बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी शेतकऱ्यांना दिला. संगमनेर तालुक्यातील शेतकरी दररोज सकाळी नेहरू चौकात भाजीपाला आणि शेतमाल व्यापाऱ्यांना विकण्यासाठी येत असतात. या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी व समस्या जाणून घेण्यासाठी आमदार अमोल खताळ शहरातील नेहरू चौकामध्ये गेले होते. त्यांनी शेतकऱ्यांची भेट घेत संवाद साधला आणि त्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी जाणून घेतल्या. त्यावेळी कष्टाने आम्ही शेतकरी शेतमाल पिकवतो, त्यासाठी लागणारी कीटकनाशके, मजुरी यातून शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडत नाही. शेतमाल विक्री केल्यानंतर काही थोडेफार पैसे शिल्लक राहतात, त्यामध्ये नगरपालिका कर रूपाने शेतकऱ्यांकडून पैसे काढून घेत आहे. पालिकेच्या कराची पावती गेल्यानंतर शेतकऱ्यांकडे थोडेफार पैसे शिल्लक राहत असतात, त्यातच गाडी भाडे, इंधन खर्च होत असतो. त्यामुळे त्या शेतकऱ्याकडे थोडेफार पैसे शिल्लक राहतात, त्यावरच त्याला त्याचा उदरनिर्वाह चालवावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालास नगरपालिकेच्या करातून सूट देण्यात यावी, अशी मागणी उपस्थित शेतकऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली आहे. त्यांच्या मागणीची गंभीर दखल घेत आमदार खताळ यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या समेत बैठक घेत योग्य तो निर्णय घेतला जाईल, असे शेतकऱ्यांना सांगितले. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.